हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधला दुसरा गुरुवार. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता म मला पूजासुद्धा मांडायची आहे, पण त्यासाठी मला साहित्य लागणार आहे. थोडंफार साहित्य घरामध्ये शिल्लक आहे आणि थोडंफार नाही आहे, तर ते मला गावामधून जाऊन घेऊन यायचं आहे. तर त्यासाठी मी असं आवरलं आहे, माझं घरामधली सगळी कामं आवरलेली आहेत. आणि आता दोन वाजता जेव्हा मी परीला घ्यायला जाते ना, त्यावेळेस मग ते पण साहित्य मी पूजेचं काय लागते ते घेऊन येणार आहे. कारण मग परत परत मला डबल हेलपाटं होईल. त्यामुळे मग म्हटलं की तिला ज्या जेव्हा घ्यायला जाते ना मी, त्यावेळेस मग मी बाकीचं सगळं साहित्य घेऊन येईल. आणि तुम्हाला पण दिसेल की तिथं किती छान छान फ्रेश फ्रेश गजरे, वेण्या किंवा काय काय पूजेचं साहित्य असतं. जेवढं मला शूट घेता येईल तेवढं मी घेईल आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि आजची तर आज तर काय मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला गुरुवारचा येणार आहे. संध्याकाळी नैवेद्यासाठी काय बनवायचं आहे ते पण मी संध्याकाळी तुमच्यासोबत शेअर करेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर चला तिला घ्यायला जाते आणि येता येता साहित्य घेऊन येते. चला आता मी परीला आणायला निघलेली आहे आणि लिफ्टमधून मी आता खाली जाणार आहे. त्याच्यानंतर मग मला पूजेचं साहित्यसुद्धा घ्यायचं आहे. पूजेचं साहित्य मी नेहमी एका भाभींकडूनच घेते. खरंच खूप छान बोलतात त्या आणि त्यांचा स्वभावसुद्धा खूप छान आहे. ते आम्हाला रेटसुद्धा व्यवस्थित लावून देतात आणि डिस्काउंटसुद्धा असतो. त्याच्यामुळे मी इथं सगळं साहित्य घेते. जे काही पूजेचं साहित्य आहे ना ते सगळं यांच्याकडे मिळतं. मार्गशीर्षची पूजा आहे, श्रावणामधले असू द्या, म्हणजे कोणत्याही पूजेचं साहित्य, कोणताही सणवार असू द्या, ह्यांच्याकडे सगळं साहित्य अवेलेबल असतं. आता इथूनच मी सगळं जे काही मला पाहिजे आहे ते साहित्य मी सगळं घेते आणि त्याच्यानंतर मग मी परीला आणायला स्कूलमध्ये सुद्धा जाणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते त्यांच्याकडे काय काय आहे. सगळं पूजेचं साहित्य आहे, प्लस वस्त्र आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या आहेत, नारळ आहे, पाने लागतात आपल्याला ती आहे. आणि देवीचे मुखवटे तर एवढे भारी भारी होते ना, जे आपल्याला जसा पाहिजे ना तसा यांच्याकडे अवेलेबल आहे आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये मिळतो. ज्या मला देहूमधून बघणाऱ्या असतील ताई, त्यांनी ह्या ताईंकडे नक्की जावा. आले आता परीच्या स्कूलमध्ये, तिला घेते आणि मग घरी जाते. परीला आत्ताच घेतलंय शाळेमधून आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि घरी गेल्यानंतर आता बोलते मी तुमच्याशी, कारण ऊन पण खूप आहे. स्कार्फ बांधायचं तुला, टोपी आणायला पाहिजे होती. चल घरी गेल्यावरती बोलूया आपण आता. तर आता मी पूजेसाठी वरती धर ना बाळा थोडासा असा, हां. तर मी पूजेसाठी काय काय लागते ते आणलेलं आहे. जास्त काय आणलेलं नाही आहे मी. तर सर्वात प्रथम हे दाखवते मी. मला हे ना लाल वस्त्र खूप आवडलं पूजेसाठी.
हे कसं आहे, हां हे असं लाल, अगं खाली पकडू नको ना, असं पकड ना. तर हे जे लाल वस्त्र आहे ना हे कलशाला बांधायला लागतं. तर हे माझा कलश आहे ना छोट्या साईजचा आहे, त्याच्यामुळे मी छोट्या साईजचं वस्त्र आणले. ह्याच्यामध्ये सुद्धा ना खूप साऱ्या व्हरायटी आहेत, खूप सारे वेगवेगळे कलेक्शन आहे. पण माझ्या माझ्याकडे छोटासाच तांब्या आहे, तांब्याचा तांब्या, तर त्याला मी छोटं बसन म्हणून मग मी हे छोट्या साईजचं आणले. तर छान आहे का मला नक्की सांगा. आणि मी ज्या ताईंकडे नेहमी फुलं घेते ना त्यांनी मला एक्स्ट्राची वरती फुलं पण दिली. आपण जर दुसऱ्या दुकानामध्ये वगैरे गेलो ना तर अजिबातसुद्धा देत नाहीत, एकसुद्धा फुल देत नाही. तर मला किती सारी फुलं दिल्या त्यांनी, खूप फुलं दिलेली आहेत. आणि अजून काय आणले मी, वेणी पण आणलेली आहे छान अशी. ह्यावेळेस मी येलो कलरची वेणी आणली आहे, व्हाईट कलरची नाही आणलेली. बाकी काय नाही, मग फळं ठेवण्यासाठी मी केळी आणली. आणि जे पानं फुलं लागतात ना, पानं म्हणजे जे आंब्याच्या डहाळी किंवा वेगवेगळी पानं असतात ते आणलेले. तेवढं तेवढं साहित्य नव्हतं माझ्याकडे, बाकी सगळं होतं तेवढं मी घेऊन आले. आणि आता मी माझं स्वतःचं छान असं आवरून घेते आणि नंतर मग पूजा मांडते. आता मी पूजा मांडायला घेतली आहे. सगळं साहित्य मी इथं खाली घेतले, दाखवते मी तुम्हाला काय काय साहित्य घेतले पूजेसाठी. तर पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य मी इथं घेतलेलं आहे. हार, वेणी, फुलं, फळं, पानं, परत देवीचा मुखवटा, कलश, रांगोळी, पाट सगळं घेतलेलं आहे. पाटावरती टाकायला नवीन वस्त्र सगळं घेतले. आता मी इथं पूजा मांडून घेते आणि दाखवते मी तुम्हाला. तर मी पूजा कशी मांडते हे मी तुम्हाला दाखवते. तर पूजा मांडताना व्हिडिओ नव्हता घेतला मी. पूजा मांडून झाल्यानंतर आता मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे, श्री महालक्ष्मी प्रसन्नसुद्धा लिहिलेलं आहे. आणि आज मी जरा थोडीशी येलो थीम ठेवली होती, छान वाटत होतं त्याच्यामुळे. आणि ही अशी मी पूजा मांडलेली आहे. मी प्रत्येक गुरुवारी थोडंसं वेगळं करण्याचा काहीतरी प्रयत्न करते. गेल्या गुरुवारी माझी पूजा जी आहे ती खूप वेगळी होती. ह्या गुरुवारी सगळी येलो थीम आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि देवीचा मुखवटा तर एवढा भारी दिसत होता ना, जसं काही ते आपल्याकडेच पाहते, आपल्याशी काहीतरी बोलते, आशीर्वाद देते असंच वाटते. आणि खूप छान छान असे दागिने घालून व्यवस्थित छान अशी पूजा मांडली होती मी. आणि तुम्हाला कशी वाटते ही पूजा, तुम्ही पण अशीच मांडता का, मला नक्की सांगा. आणि कोण कोण उपवास पकडतं, कोण कोण ही पूजा मांडतं, कोण कोण व्रत करतं मला नक्की सांगा. जर अशी पूजा मांडून झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. तर पूजा मांडायला मला बराच वेळ गेला, त्याच्यामुळे मग मी काही जास्त शूट घेत बसलेली नाही आहे आणि नंतर घेतले शूट आणि ते तुम्हाला दाखवले. तर आता मी छान अशी साडी वेअर केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि मी माझा आवरून घेतलेला आहे.
तर आज मला थोडंसं तयार होण्याचा मूड आला, तर म्हटलं छानपैकी तयार होऊया. असंही आपण तयार होत नाही. तर आज मार्गशीर्ष महिन्यामधला दुसरा गुरुवार आहे आणि मला कथासुद्धा वाचायची आहे आणि पूजा पण करायची आहे. त्याच्यामुळे मग मी आज साडी वेअर केलेली आहे. ही सॅटिनची साडी आहे. तर कशी वाटते नक्की सांगा मला. तर अशी छान छान तयार झाले मी आणि आता चला मी पूजा मांडली आहे. तर आता मी हळदी कुंकू वाहून घेते आणि कथा पण वाचून घेते. तर आता मी जी महालक्ष्मीची कथा आहे ती वाचायला घेतली आहे आणि हे महालक्ष्मीच्या कथेचे वाचन आपण संध्याकाळच्या टायमाला जर केलं तर खूपच छान वाटतं घरामध्ये. खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं. आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा हे सगळ्या गोष्टी समजतात, कळतात आणि त्यांना पण आपले काही रिच्युअल्स असतात ना, ते सगळे ती त्यांना कळले पाहिजेत. त्यासाठी मी हे माझा हा सगळा प्रयत्न असतो. आणि परीला तर मी सगळ्या गोष्टी सांगत असते, कारण तिलाही या गोष्टी माहिती व्हाव्यात म्हणून. कारण आजकालच्या मुलींना इतक्या जास्त गोष्टी काही माहीत नाही आहेत. त्याच्यामुळे आपणच जर आपल्या मुलांना सांगितलं तर त्यांच्या लक्षात पण येतं आणि त्यांना समजतंसुद्धा. तर आता माझी पूजा मांडून झाली, कथासुद्धा वाचून आता होत आलेले आहे. तर आता मी महालक्ष्मीची आरतीसुद्धा करून घेते आहे. जर मी आरती ही लावली तर कॉपीराईटचा इश्यू येईल, त्याच्यामुळे मग मी कट केलेला आहे आणि छान अशी आरती घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग मी अष्टाक्षरी मंत्रसुद्धा म्हटलेली आहे, कारण नुसतंच आपण कथा वाचून चालत नाही, तर आरतीसुद्धा करावी लागते, अष्टाक्षरी मंत्रसुद्धा म्हणावा लागतो, तेव्हा आपली जी पूजा आहे ती सफल होते. तर परीने माझं शूट घेतलं होतं. तिला सांगितलं पण नव्हतं की तू असं शूट घे, तसं शूट घे. आता ती खूप हुशार झाली आहे आणि तिला खूप छान शूट घेता येते, हे आज मला व्हिडिओमधून दिसतंय. तर तुम्हाला पण काही जाणवतं आहे का, ती किती छान छान शूट घेते आहे. इतकी छोटी असूनसुद्धा तिला छान असं जमतंय. ब्लॉगिंग पण ती खूप छान करते. मी अजून तुम्हाला तिचं ब्लॉगिंग दाखवलेलं नाही आहे. खरंच खूप छान करते ती ब्लॉगिंग. तर आता छान अशी आरती झाली आहे. परीला पण छान असं दर्शन घ्यायला लावलं, पुढे दिसेलच तुम्हाला.
आताच पूजा झाली माझी मांडून आणि कथासुद्धा माझी वाचून झालेली आहे. आता नैवेद्य राहिलेला आहे, तर नैवेद्य पण मी दाखवून घेते आणि आपली पूजा सुफल संपूर्ण झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही पूजा मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.